नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या the Rupesh academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीमध्ये प्रकरण 14वं बघणार आहोत. मराठीचा विषय आज. आज आपण पहिल्यांदाच मराठीचा विषय बघणार आहोत पाचवी वर्गाचा आणि 14वं प्रकरण आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. हा धडा आपण अभ्यासणार आहोत. याच्यामध्ये आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजावर काय काय केले, त्यांचं कार्य काय आहे हे बघणार आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता नावाचं एक ग्रंथ लिहिला. याच्यानंतर त्यांनी ग्रामगीतावर अनेक प्रवचनं दिले. स्वच्छता अभियानातही त्यांनी कार्य केलेले आहे. आता आपण या पाठाचा आढावा घेणार आहोत. आता आपण धड्याला सुरुवात करणार आहोत. इथं आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची प्रतिमा बघत आहोत, फोटो बघत आहोत. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत. त्यांचं अनेक काम आहेत. आता आपण बघणार आहोत सुमारे 90 वर्षापूर्वीची ही गोष्ट. जयपूरकडचा एक राजा चंद्रपूरजवळच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी आला होता. तेथील एका गुहेच्या तोंडाशी एक मुलगा ध्यान लावून बसला होता. राजा त्या मुलाला जंगलातील प्राण्यांविषयी विचारू लागला. तो चुणचुणीत मुलगा राजाला म्हणाला, हे सुखी जीवन आनंदानं जंगलात नांदत आहेत, तुम्ही त्यांना हा का हो ठार करता? त्यावर राजा निरुत्तर झाला. तो विचार करू लागला. त्याला स्वतःची चूक कळून आली. त्याने शपथ घेतली, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. आपण शिकार करतो याचा अभिमान बाळगणाऱ्या राजाला ज्या उमद्या मुलाने अहिंसेची शपथ घ्यायला लावली त्या मुलाचे नाव होते माणिक. पुढे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला. माणिकच्या वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर व त्यांच्या आईचे नाव मंजुळा. तो लहान असताना त्याच्या आईने त्याच्या आपल्या आजोळी वरखेडला नेले. तिने त्याला आडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले. महाराजांनी त्याला तुकड्या हे नाव दिले. तुकडोजींना त्यांना गुरु मानले. तुकडोजी 14 वर्षाचे असताना त्यांनी घर सोडले व ते रामटेकच्या जंगलात भटकू लागले. तिथे कंदमुळावर गुजराण करत त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासींचे पाडे व भटक्यांची पाले धुंडाळत ते फिरले व तेथील गरीब माणसांमध्ये रमले. खेळ शर्यतीमध्ये पोहणे, धावणे, घोड्यावर बैलगाडीवर नियंत्रण साधणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली. हिंदी, उर्दू व मराठीतील स्वतःचीच कवने ते खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. ऐकणारे तल्लीन होऊन तासनतास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. आपला देश पारतंत्र्यात होता त्यावेळच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीत 1930 सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे. त्यावेळी या देवबाबांनी सत्याग्रही तरुणांच्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरी भजनांद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जागवली. झाडी मंडळीतील तेजस्वी तरुण संघटना व विदर्भातील आरती मंडळ या सेवाभावी संघटनांद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला. गांधीजींनी छोडो भारतची घोषणा केली. गांधीजींच्या या चळवळीत तुकडोजी अनुयायासह सहभागी झाले. त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. सन 1947च्या स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चतुर्मास कार्यक्रम आयोजित करत असे. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबविले. महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. पुढे जपानमध्ये विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आले. या परिषदेमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वाची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. ते 18 देशांची जागतिक धर्म संघटना गठीत करण्यात आली. तिचे सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले. अशा साऱ्या उपक्रमामध्ये गुंतलेले असतानाच त्यांनी हिंदवी व मराठी अनेक गद्य पद्य पुस्तके प्रकाशित केली. ग्रामगीता हा त्यांच्या साऱ्या पुस्तकाचा मुकुटमणी होय. तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले. या प्रकारे आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनावरील छोटासा प्रसंग या पाठाच्या माध्यमातून पाहिलेला आहे. तर आपण बघणार आहोत खाली समानार्थी शब्द दिलेले आहेत. हा समानार्थी शब्द खूप कामी येतात. शब्दार्थ निरुत्तर होणे, आपण उत्तर न सुचणे. अहिंसा म्हणजे कोणालाही इजा न करणे. हठयोग म्हणजे योगाचा एक प्रकार. पाले म्हणजे फिरास्ती लोकांची तंबूप्रमाणे उभारलेले कापडाचे घर. धुंडाळणे म्हणजे शोधणे. कवन पद्यरचनेचा प्रकार. खंजिरी एक प्रकारचे वाद्य. समर्थन पाठबळ. अशा प्रकारे आपण हा पाठ इथे समाप्त करणार आहोत. धन्यवाद.